श्री स्वामी समर्थ. या जगामध्ये कोणतीच गोष्ट महाराजांच्या इच्छेशिवाय घडत नाही. त्यामुळेच हा व्हिडिओ तुमच्यासमोर आज आलेला आहे. याचाच अर्थ महाराजांची तीव्र इच्छा आहे की हा व्हिडिओ तुम्ही बघावा. त्यामुळे नक्कीच हा व्हिडिओ बघा आणि महाराजांचा कृपा आशीर्वाद प्राप्त करा. शेवटी महाराजांची कृपा आपल्या सर्व भक्तांवरती असतेच आणि महाराजांचे लक्ष नेहमी आपल्या भक्तांकडेच असते. त्यामुळे आपण आज तारक मंत्राचे वाचन करूया. रोज दिवसातून किमान एकदा तुम्ही या मंत्राचे वाचन करा किंवा पठण करा. या प्रत्येक संकटातून तारण्यासाठी हा तारक मंत्रच बनलेला आहे. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे समर्थगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माया. आज्ञेविन काळही ना नेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला, अशक्य हि शक्य करतील स्वामी. उगाची भीतोसी भय हे पळू दे, वसे अंतरी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. खरा होई जागा श्रद्धे सहित, कसा होसी त्यावीण तू स्वामी भक्त. आठव कितीदा दिली त्यांनीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ, स्वामीच या पंचामृतात. हे तीर्थ घेई आठवी रे न सोडती तया जया स्वामी घेती हाती. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मृतगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी.
हे आहे आपल्या महाराजांचे तारक मंत्र. तारक मंत्र म्हणजे मुळातच संकटातून तारणारे मंत्र आणि याच्या प्रत्येक शब्दागणिक प्रत्येक शब्दाचा अर्थ आपल्याला अत्यंत सोप्या भाषेत कळतो आणि प्रत्येक शब्दात इतका गहन अर्थ भरलेला आहे की असे वाटते की साक्षात आपण महाराजांच्या जवळ गेलेलो आहोत आणि महाराजांच्या पायाशी आपण महाराजांना विनवणी करत आहोत की हे महाराज, तुम्ही मला या प्रत्येक संकटातून तारण्यासाठी शक्ती द्या, मला बळ द्या आणि तुमचे आशीर्वाद नेहमीच माझ्या पाठीशी राहू द्यात. तर अशा प्रकारे या प्रभावी तारक मंत्राचे तुम्ही रोज पठण एकदा तरी केले पाहिजे आणि जर शक्य नसेल तरी तुम्ही मोबाईलवर तरीसुद्धा ते ऐकले पाहिजे. चला तर मग आजचा हा छोटासा व्हिडिओ आणि महत्त्वपूर्ण येथेच आपण संपवूया आणि भेटूया पुढच्या एका महत्त्वपूर्ण स्वामींच्या कृपेने अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. चला तर मग श्री स्वामी समर्थ.